बातमी या संदर्भातील. पुणे अत्याचार प्रकरणी अजित पवार आता ॲक्शन मोडवर आले आहेत. दिवसभरामध्ये काय कारवाई केली अहवाल द्या, पालकमंत्री अजित पवार यांनी पोलिसांना सूचना केलेल्या आहेत. पुणे अत्याचार प्रकरणानंतर अजित पवार हे ॲक्शन मोडवरती आलेले आहेत. पुण्यामध्ये पहाटे सकाळी शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवरती अत्याचार झालेले आहेत आणि या घटनेचा संपूर्ण स्तरावरून निषेध सुरू आहे. राजकीय प्रतिक्रिया देखील समोर आलेल्या आहेत आणि दिवसभरामध्ये काय कारवाई केली आहे त्याचा अहवाल द्या असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोलिसांना सूचना केलेल्या आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्यामधून रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, आज पुण्यामध्ये अतिशय धक्कादायक ही घटना समोर आल्यानंतर निषेध तर सगळीकडून व्यक्त होतोय, मात्र आता उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार हे देखील संतापलेले पाहायला मिळत आहेत.
अगदी बरोबर आहे तेजस. खरं तर सकाळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी फोनवरून बातचीत केली आणि त्यांच्याकडून या सगळ्या प्रकरणाची चौकशी देखील केली आणि त्यानंतर पालकमंत्री म्हणून अजित पवार यांनी देखील पोलीस आयुक्तांना फोन करून या सगळ्याचा अहवाल जो आहे तो आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत द्यायला सांगितलेला आहे. या अहवालामध्ये आतापर्यंत या आरोपीला शोधण्यासाठी काय काय तपास केला गेला, आरोपींना शोधण्यासाठी काय काय पावले उचलली गेली, त्याचबरोबर हा सगळा प्रकार कशामुळे घडला, कोणामुळे घडला, यामध्ये दोषी कोण कोण आहेत आणि जर का आगार प्रमुखांची सुरक्षा म्हणून या सगळ्या स्वारगेट आगारामध्ये सुरक्षा रक्षक कक्ष आहे, तिथले कर्मचाऱ्यांना जर का दोषी असतील, त्यांनी त्यांच्या कामामध्ये जर का निष्काळजीपणा केला असेल तर ते देखील यामध्ये दोषी आहेत. म्हणून पालकमंत्री अजित पवार यांनी या सगळ्याचा अहवाल जो आहे तो आज रात्री 7 वाजेपर्यंत जमा करण्याचा आदेश पोलीस आयुक्तांना दिलेला आहे. त्यामुळे आता या अहवालातून नेमकं अजित पवारांना काय ब्रीफिंग केलं जात आहे, या ब्रीफिंगच्या माध्यमातून कोणती माहिती जी आहे ती पुणे पोलिसांकडून अधिकची दिली जाते आणि हा आरोपी जो की आता जवळपास 36 तास उलटून गेले तरी देखील सापडत नाहीये, तर या आरोपीला शोधण्यासाठी नेमकी काय काय पावले उचलली जात आहेत, कारण का दत्तात्रय गाडे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. रेकॉर्डवरच्या गुन्हेगाराचं सगळी माहिती जी आहे ती पोलीस स्टेशनला, स्थानिक पोलीस स्टेशनला ठेवली जाते, त्याचं हजेरी जी आहे ते दर 3 महिन्याला घेतली जाते आणि तरी देखील जर का रेकॉर्डवरचा गुन्हेगार पुणे पोलिसांना सापडत नसाल तर यामध्ये दोषी कोण आहे हे पाहणं महत्वाचं आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये नेमका अहवालातून ब्रीफिंग पुणे पोलीस आयुक्तांकडून किंवा झोन 2च्या उपायुक्त स्मार्तना पाटील यांच्याकडून काय ब्रीफिंग पालकमंत्र्यांना दिलं जातं हे पाहणं महत्वाचं आहे.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.